मत मागायला आल्यावर यांना उद्धव ठाकरे यांचा धारावीकरांना सल्ला. आत्ताची सर्वात मोठी बातमी सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती. राज्यात लोकसभा निवडणुकीपूर्वी राजकीय वातावरण तापलं आहे. भाजप आणि शिवसेना ठाकरे गटात आरोपांच्या फैरी झडत आहेत. अभिषेक घोसाळकर यांच्या गोळीबारात मृत्यू झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर तोफ डागली होती. त्यानंतर फडणवीस यांच्याकडूनही जोरदार पलटवार झाला. आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे. ठाकरे आज धारावी येथे आले असता असे बोलत होते. ठाकरे काय म्हणाले? मी शाखा शाखांना भेटी देतोय, त्यात अशा विराट सभा होत आहे. गर्दी एवढी होती की शाखेचं दार दिसत नाहीये. महाराष्ट्रामध्ये हे चित्र आहे. सरकारविरोधात असंतोष आहे. सगळ्यात जास्त असंतोष धारावीकरांना आहे. येथे धारावीत काही रिटायर्ड पोलीस अधिकारी मागे लावले. आम्हाला कांजूरमार्गची जागा मेट्रो कार शेडसाठी दिली नाही. ही मिठागारची जागा होती, ती आपल्या सरकारला दिली नाही. पण मोदींचे मित्र अदानीला मात्र कांजूरमार्ग आणि मुलुंडची जागा दिली. तुम्ही एकदा मुलुंड मिठागारला गेला की मग तुम्ही धारावीत येणं विसरून जा. माझ्या धारावीकरांना 500 स्क्वेअर फीट घरे द्या. वांद्रे रिक्लेमेशनचा टेंडरसुद्धा अदानीला मिळणार, लिहून द्या. 3 जणांनी टेंडर भरला आहे, पण त्यातसुद्धा अदानीलाच हे टेंडर मिळणार आहे. मुंबई अदानींच्या खिशात घालताय, मुंबई भिकेला लावताय. महाराष्ट्राची बदनामी केली जात असल्याचा आरोप ठाकरेंनी केला. अभिषेक घोसाळकरांची हत्या झाली, हे म्हणतात कुत्रा गाडीखाली गेला तरी माझा राजीनामा घ्याल म्हणताय. हे असे गृहमंत्री आहेत. आता मत मागायला याल तेव्हा त्यांना लाथ घाला. तुमचा आवाज दिल्लीत पोहोचवायचा असेल तर खासदार आपलाच निवडून द्यावा लागेल. अदानीच्या दलालांना घाबरायचं नाही. हा गद्दार खासदार तुमच्याशी चर्चा करेल. भूलथापांना बळी पडायचं नाही. संपूर्ण शिवसेना ही तुमच्या धारावीसोबत असल्याची ग्वाही ठाकरेंनी दिली. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या Marathi Politics चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.